नमस्कार मंडळी, मुलांना शाळेच्या डब्यासाठी रोज काय द्यायचे हा प्रश्न जर तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ आणि ही recipe नक्की बघा. आज आपण करणार आहोत मसूर डाळीचा पौष्टिक dosa. मसूर डाळ ही आपल्या हृदयासाठी चांगली असते आणि ती कोलेस्ट्रॉल आणि बी पी कमी करण्यासही मदत करते. या मसूर डाळीच्या डोशासाठी सर्वप्रथम आपल्याला मसूर डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये पुरेसे पाणी आणि एक चमचा मेथी दाणे घालायचे आहेत आणि या डोशामध्ये मी हिरव्या मिरच्याऐवजी लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे या मिरच्या देखील या पाण्यातच घालायच्या आहेत. हे सर्व आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहे. मसूर डाळ ही दोन ते चार तासातही भिजते, त्यामुळे तुम्ही तसेही प्लॅन करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मसूर डाळ किती छान भिजलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही रात्रभर भिजवलेली मसूर डाळ घ्यायची आहे. तुम्हाला जर मसूर डाळीबरोबरच इतर कोणत्या डाळी वापरायच्या असतील तर त्याही वापरू शकता, पण नुसत्या मसूर डाळीने देखील डोशाला एक खूप छान टेस्ट येते. यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि आलं देखील घालायचं आहे. कढीपत्त्यामुळे या डोशाला एक छानशी टेस्ट येते. मिक्सरमध्ये हे सर्व छान बारीक वाटून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी एकदम बारीकसर असे हे पीठ करून घेतलेले आहे. हे झाले आपले डोशाचे बॅटर तयार. बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. तुम्हाला जर डोसे कुरकुरीत हवे असतील तर थोडेसे तांदळाचे पीठही घालू शकता. बॅटरमध्ये गरजेनुसार पाणी घालून पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करावी. डोशासाठी पीठ हे जास्त घट्ट नसावे किंवा फार पातळही नसावे. यानंतर डोसे घालण्यासाठी तवा तापत ठेवायचा आहे आणि तवा छान तापला की त्यावर हे डोसे घालायचे आहेत. तवा तापला की नाही हे बघण्यासाठी तव्यावर थोडेसे पाणी मारून बघावे.
थोडेसे डोस्याचे बॅटर घेऊन ते छान पसरून घ्यावे. मंडळी, डोसे घालणं ही एक कलाच आहे आणि ती सरावानेच जमते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्या डोशाला किती छान जाळी पडलेली आहे. यामध्ये आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. dosa एका साईडने झाला की त्यावर थोडेसे तेल घालावे आणि dosa पलटवून घ्यावा. नेहमी लक्षात ठेवावे की dosa घालताना तवा हा छान तापलेला असावा, नाहीतर डोसे छान निघत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता dosa किती छान जाळीदार झालेला आहे. दुसऱ्या साईडने देखील dosa छान भाजून घ्यावा आणि त्यानंतर dosa काढून ठेवावा. अशा प्रकारे सर्व डोसे घालून घ्यावेत आणि तुम्ही बघू शकता आपले सुंदर असे जाळीदार डोसे तयार झालेले आहेत. हे डोसे खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करावेत किंवा डब्यामध्ये मुलांना सॉसबरोबरही देता येतील. लाल रंगाचे हे डोसे असल्यामुळे मुलांनाही मजा येते. तुम्ही देखील हे मसूर डाळीचे डोसे नक्की करून बघा आणि तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.